शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आहे 14 जुलै 2025, वार आहे सोमवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या पीक विमा तसेच कर्जमाफी या संदर्भातील शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघूया सविस्तर. आजच्या काय आहेत महत्त्वाच्या 50 झटपट बातम्या. तहसीलदारांसह 57 कर्मचाऱ्यांवरती फौजदारी. जालन्यातील आपत्ती अनुदान गैरव्यवहार प्रकरण. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीच्या अनुदान गैरव्यवहार प्रकरणी तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांच्यासह 57 महसूल कर्मचाऱ्यांवरती फौजदारी गुन्हा दाखल करण्याची घोषणा सरकारने आज केली. त्यामुळे जालना जिल्ह्यातला हा घोटाळा सर्वात मोठा घोटाळा उघडकीस आला होता. 50 ते 55 कोट्यांचा अपहार झाल्याची माहिती या ठिकाणी आलेली होती. 4 कोटींच्या अवजारे वाटपात घोटाळा, आमदार अभिजित वंजारी यांचा आरोप, चौकशीची मागणी केली त्यांनी. चंद्रपूरचे वादग्रस्त जिल्हा परिषद अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार यांनी सादर केलेल्या 4 कोटी रुपयांच्या कृषी अवजारे बँक प्रकल्पाबाबत आमदार अभिजित वंजारी यांनी गंभीर तक्रारी केल्या आहेत. त्यांनी या संदर्भात चंद्रपूरचे पालकमंत्री, कृषी सचिव, कृषी आयुक्तांना पत्र लिहिले आहे. तोटावार यांनी केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे प्रस्ताव सादर केला नाही. प्रशासकीय तांत्रिक मान्यतेपोटी अटी शर्तीचे उल्लंघन झाले असून यामध्ये खूप मोठा घोटाळा झाल्याची माहिती त्यांनी दिली. जवळजवळ 4 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तुकडेबंदी कायदा शिथिल, 50 लाख शेतकऱ्यांना दिलासा, महसूल मंत्री बावनकुळे यांची मोठी घोषणा, महाविकास आघाडीकडून त्याचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये गेली 50 वर्षे तुकडेबंदी कायदा शिथिल व्हावा यासाठी वेगवेगळी आंदोलनं होत होती. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा कायदा खूप महत्त्वाचा होता. यामध्ये 50 लाख शेतकऱ्यांसाठी ही माहिती महत्त्वाची असून 50 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याने महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेते असणारे सगळ्यांनी देखील या योजनेचं मोठं स्वागत करून सरकारचं अभिनंदन केल्याची माहिती समोर आली आहे. जालना जिल्ह्यात पोकरा योजनेतील अनियमितता प्रकरणी चौकशी सुरू, कृषी मंत्री यांची घोषणा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत जालना उपविभागांतर्गत शेडनेट हाऊस या घटकांची अंमलबजावणी करताना उल्लंघन झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. यात अनियमितता व गैरव्यवहार प्रकरण आढळल्याने 15 दिवसात याची चौकशी पूर्ण होणार असून संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. विधान परिषदेमध्ये त्यांनी या प्रश्नाला उत्तर दिलं असून महाराष्ट्रामध्ये जवळजवळ हा खूप मोठा घोटाळा असल्याचं त्यांनी उघड केलंय. त्यामुळे पोकरा योजना खूप मोठ्या संशयाच्या भोवऱ्यात सापडल्याची माहिती आहे. बोगस बियाण्यांच्या प्रकरणामध्ये सभागृहात सत्ताधारी सदस्यांकडून अभूतपूर्व गोंधळ. बोगस बियाण्याच्या प्रकरणावरून हरीश पिंपळे यांनी सभागृह डोक्यावर घेतल्याची माहिती. बोगस बियाण्याच्या मुद्द्यावरून आज विधानसभा सभागृहात सत्ताधारी सदस्यांकडून गोंधळ घालण्यात आला. आमदार राजेश बकाने यांनी वर्धा जिल्ह्यात हैदराबाद येथील सोयाबीन बियाण्याची विक्री करणारी Varun seeds private limited company bogus बियाणे विक्री करत असल्याबाबत विधानसभेत लक्षवेधी मांडली होती. याला सरकारच्या विरोधकांनी देखील खूप मोठा विरोध केला आणि यानंतर खूप मोठा घोटाळा उघडाला.
मॉडेल सौर ग्राम स्पर्धेमध्ये राज्यातील 63 गावांचा सहभाग. विजेत्या गावाला केंद्राकडून 1 कोटी रुपयांचे अनुदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने 29 फेब्रुवारी 2024 रोजी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेत महिना 300 युनिटपर्यंत वीजभार असलेल्या घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उपलब्ध मिळावे यासह ही योजना सरकारसाठी महत्वाची होती. अवताला जुंपलेल्या शेतकऱ्याची राष्ट्रीय मानवाधिकार कडून दखल, जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस जारी, आयोगाने ॲक्शन टेकन रिपोर्ट मागितला. महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये खूप मोठा एक व्हायरल व्हिडिओ झाला होता. त्यामध्ये शेतकरी अवताला जुंपला होता, त्याची त्याची बायको वावताच्या पाठीमागे त्या शेतामध्ये काम करत होती. त्यामुळे आम्हाला बैल नाही म्हणून आमची अवस्था अशी झाल्याची शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमावरती माहिती दिली होती. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात याच्याकडून मदतीचा ओघ सुरू झाला. मात्र सरकार आता खडबडून जागे झाल्याची माहिती समोर आली आहे. परळी वैद्यनाथ औष्णिक विद्युत केंद्रातील बंद संचाच्या जागेत उभारणार सौर ऊर्जा प्रकल्प, धनंजय मुंडे यांच्या प्रश्नावरती मुख्यमंत्री यांची घोषणा. आज आमदार धनंजय मुंडे यांनी उपस्थित केलेल्या एका तारांकित प्रश्नाच्या उत्तरात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परळी वैजनाथ येथील औष्णिक विद्युत केंद्रातील बंद असलेल्या संच क्रमांक 1 ते 5च्या जागेत सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यास मान्यता देण्याचं घोषित केल्याने सगळीकडे आनंद साजरा झाला. शेतकरी फासावर लटकतोय, शासनाकडून फक्त मलमपट्टी, शासनाला जाग कधी येणार? 20% वाढल्या महाराष्ट्रातील आत्महत्या. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी पीक विम्याची प्रतीक्षा, कधी बाजारभावाची अनिश्चितता, या संकटांच्या साखळीत अडकलेले शेतकरी शेवटी आयुष्य संपवतात. गेल्या 6 महिन्यात 520 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची सध्या बाब समोर आली असून यात बीड जिल्हा आघाडीवर आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांप्रती शासनाला काही सोयरसुतक नसल्याचं दिसत नाही. सरकारने लवकरच कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांची मागणी समोर येत आहे. महाराष्ट्रातील तब्बल 1.5 कोटी शिधापत्रिकाधारकांची ई-केवायसी अपूर्ण. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 75% काम पूर्ण झालं. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठी ही खूप धक्कादायक बाब समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झाली नाही त्या शेतकऱ्यांना आता इथून पुढचं राशन धान्य दुकानामध्ये मिळणार नसल्याची घोषणा सरकारने विधानसभेत केली. त्यामुळे 25% महाराष्ट्रातील लोकांना आता रेशन धान्य बंद झाल्याची घोषणा देखील सरकारने केल्याचं समजत आहे. बांगलादेशातील निर्यात खोळंबली, शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्च निघेना, कांदा उत्पादकांच्या चिंतेत मोठी वाढ. भारतीय कांद्यासाठी मोठी बाजारपेठ असलेल्या बांगलादेशामध्ये सध्या खूप मोठी कांद्याची आवक आहे. मात्र सरकारने शेतकऱ्यांवरती लादलेला मोठा कर यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा याचा दुःख होत आहे. गेल्या 6 महिन्यापासून कांद्याची निर्यातबंदी उठवावी यासाठी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी आंदोलन होत असताना सरकार मात्र यावरती कोणताही निर्णय घेत नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांना कांद्याला भाव चांगला मिळत नसल्याने शेतकरी सरकारवरती संतप्त झाल्याची भावना समोर येत होती.
उजनी धरण 72% भरले. सध्या एकूण 102 TMC पाणीसाठा जमा. महिनाभरात 50 TMCहून अधिक पाणी आल्याने शेतकऱ्यांना आनंद जमेना. महाराष्ट्रामध्ये TMC पाणी खूप मोठं आहे. उजनी धरण या धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता पाण्याचा जलसाठा झाल्याने गेल्या मे महिन्याच्या शेवटी 27, 28, 29, 30 मे रोजी झालेला मोठा पाऊस यामुळे उजनी धरण जवळजवळ 75% भरल्याने शेतकऱ्यांचं पुढील 3 वर्षाचं टेन्शन मिटल्याने शेतकऱ्यांनी मोठा आनंद साजरा केल्याची बातमी समोर येत आहे. शक्तीपीठ महामार्गाबाधित शेतकऱ्यांचे आज आंदोलन. परभणी, धाराशिव पाठोपाठ अंबाजोगाईतही विरोध. महाराष्ट्रामध्ये सध्या गोवा ते नागपूर होणारा हा शक्तीपीठ महामार्ग याला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत दिसतोय. धाराशिव, लातूर, त्यानंतर कोल्हापूर या भागातून सर्वाधिक विरोध होता दिसतोय. शेतकऱ्यांना योग्य ती मोबदला मिळावा तरच हा महामार्ग होऊ देऊ अशी शेतकऱ्यांनी एकमुखी मागणी केल्याने सरकार मात्र अडचणीत आले. मात्र सरकार विरोधात आंदोलनाची सध्या दिशा खूप मोठी झाल्याने सरकार आता संकटात आहे. हिंगोलीमध्ये हळद दरात घट. सरासरी 11,500 रुपये दर ते 2100 रुपये क्विंटल आवक. महाराष्ट्रामध्ये हळद ही सर्वाधिक महत्वाच्या बाजारपेठेमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यात दोन्ही ठिकाणी अतिशय चांगल्या प्रमाणात येते. मात्र 21,000 असलेला भाव आता तब्बल 15,000, काही ठिकाणी 11,000 रुपये झाल्याने शेतकऱ्यांवरती मोठं संकट आल्याची माहिती आहे. काही काही शेतकऱ्यांना हा बाजारभाव 10,000च्या खाली गेल्याने हळदीला काहीच भाव न मिळाल्याने शेतकरी सरकारवरती प्रचंड संतापल्याची भावना मराठवाडा विदर्भातून समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये पुढील 2 ते 3 दिवस राज्यात पावसाची विश्रांती राहील. त्यानंतर मात्र 17 ते 18 तारखेपासून महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागात मुसळधार पावसाची शक्यता आपण वर्तवत आहोत. धन्यवाद.